नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अरुण नागरे तुमचं इन्फिनिटी अकॅडमीच्या युट्यूब लाईव्हमध्ये स्वागत करतो. आजचा जो काही टॉपिक आहे आपला तो सिलॉजिझम वरती आहे आणि याचे जे काही क्वेश्चन आहेत ते आपण शॉर्ट बट स्वीटमध्ये बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. बिफोर that बघा, आपली batch plus book plus test series ही बिगेस्ट दिवाळी ऑफर आपल्याला फक्त 1199 रुपयामध्ये या ठिकाणी मिळत आहे. तर याचा तुम्ही नक्कीच <clears throat> फायदा घ्यावा अशी माझी इच्छा. ऑफर फक्त 25 ऑगस्ट पर्यंतच असणार आहे, अशी संधी पुन्हा नाही. चला पहिला प्रश्न या ठिकाणी काय म्हटलं बघा, <clears throat> खालील जी काही दिलेली विधाने आहेत हे आपल्याला या ठिकाणी खरी मानून या ठिकाणी गृहीतक खरी मानून त्यानुसारच आपल्याला कंक्लुजन ड्रॉ करायचं आहे. तर बघा या ठिकाणी काय म्हटलं विधान पहिलं, <clears throat> काही चॉकलेट्स ही वांगी आहेत. बघा काही चॉकलेट्स ही वांगी आहेत, या पद्धतीने येणार आहे डायग्राम, वांगी आहेत. ठीक आहे. काही डोनेट मार्शमेलो आहे, काही डोनेट या ठिकाणी मार्शमेलो आहेत, मार्शमेलो हे डोनेट. ठीक आहे, या पद्धतीने दिलेलं आहे. सर्व मार्शमेलो अंजीर आहेत, सर्व मार्शमेलो हे अंजीर आहेत, अंजीर आहेत. या पद्धतीने ही डायग्राम या ठिकाणी येणार आहे. मग आता काय म्हटलंय निष्कर्ष बघूयात. काही मार्शमेलो हे डोनट आहेत, नक्कीच बघा एवढा सर्कल या ठिकाणी ब्रेक झाला, याचा अर्थ काही मार्शमेलो हे डोनट असणार आहेत. त्यानंतर काही चॉकलेट हे मार्शमेलो आहेत, चॉकलेटचा आणि मार्शमेलोचा काही संबंध नाही, म्हणजे हे वाक्य या ठिकाणी चुकीचं आहे. पुढे बघा काय म्हटलंय, काही अंजीर या ठिकाणी <clears throat> काय म्हटलेलं आहे, काही अंजीर हे डोनट आहे, बरोबर आहे, हेही वाक्य बरोबर आहे की या ठिकाणी बघा हे अंजीरने खरं तर ब्रेक केलंय आणि मार्शमेलोने एवढं या ठिकाणी <clears throat> break केलेलं आहे, म्हणजे काही मार्शमेलो डोनट आहे तर काही डोनट हे मार्शमेलो आहे. याचाच रिव्हर्स केलं तरी वाक्य बरोबर ठरतं आणि म्हणून या ठिकाणी ते पहिलं आणि दुसरं हे कंक्लुजन काय आहे, बरोबर आहे. गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून झालंय. ठीक आहे, चल. <clears throat> तर अशा पद्धतीने निष्कर्ष 1 आणि 2 दोन्ही तर्कसंगत आहेत, तिसरा काही तर्कसंगत नाही. पुढचा प्रश्न या ठिकाणी बघा काय म्हटलंय, दिलेली विधाने निष्कर्ष लक्षपूर्वक वाचून ही जी काही तथ्य दिली ती आपण बरोबर मानायची आहेत किंवा या ठिकाणी गृहीतक ही सत्य धरायची आहेत आणि त्यानुसारच पुढील विधानांचा विचार करूया. बघा काय म्हटलंय, सर्व पेरू हे ल्यूट्स आहेत, सर्व पेरू ल्यूट्स आहेत, ल्यूट्स. ठीक आहे. काही स्ट्रॉबेरी आपण म्हणूया तिथं स्ट्रॉबेरी पीच आहेत, काही स्ट्रॉबेरी या पीच आहेत. नंतर काय म्हटले, काही पेरू हे जिरे आहेत, काही पेरू या ठिकाणी बघा, काही पेरू हे जिरे आहेत. यावरून काय झालं, काही पेरू जिरे आहेत, यावरून काही ल्यूट्स हे जिरे आहेत, हे पण वाक्य खरं ठरणार आहे. बघा या ठिकाणी काय दिलंय, काही ल्यूट्स हे स्ट्रॉबेरी आहेत, नाही, ल्यूट्स आणि स्ट्रॉबेरीचा काही एक संबंध नाही का निष्कर्ष आपण काढू शकत नाही. काही पेरू हे पीच आहेत, काही पेरू हे पीच आहेत, पीचचा आणि याचाही काही संबंध नाही, म्हणजेच या ठिकाणी सेकंड जे काय आहे तेही तर्कसंगत नाही. काही ल्यूट्स हे जिरे आहेत, बरोबर आहे. बघा या ठिकाणी हा जो काही डायग्राम आहे बघा, आपण बघूयात. बघा, हे जे काही डायग्राम आपल्याला या ठिकाणी हा भाग दिसतोय, हा काय दर्शवतोय? तर काही ल्यूट्स हे जिरे आहेत. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी आपलं उत्तर काय येणार आहे? तर फक्त 3 हे जे काही निष्कर्ष आहे तो तर्कसंगत या ठिकाणी असणार आहे. राईट, म्हणजेच पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर आहे. बरोबर आहे Komal ma'am, Shubham sir, perfect आहे. ठीक आहे, चलो आगे चलते. पुढे बघा काय म्हटलंय, काही पेन्सिली खोडरबर आहेत, काही पेन्सिली खोडरबर आहेत, खोडरबर आहेत. ठीक, सर्व पेन्सिली टोकायंत्र आहेत, सर्व पेन्सिली या टोकायंत्र आहेत, टोकायंत्र शार्पनर टोकायंत्र आहेत. सर्व खोडरबर हे टोकायंत्र नाहीत. ठीक आहे, म्हणजेच या ठिकाणी ह्या वाक्यावरून काय होतंय की काही खोडरबर हे टोकायंत्र आहेत. ठीक आहे, याला आपण कसं लिहू शकतो की सर्व खोडरबर टोकायंत्र नाही, तर यातील काही हे या ठिकाणी असणार आहे. आणि या ठिकाणी आपल्याला दिसतंय की काही टोकायंत्र यांनी खोडरबरांचा भाग कट केलेला आहे. मग यावरून वाक्य बघूयात आपण. बघा, सर्व खोडरबर पेन्सिल असू शकतात, अजिबात नाही. जर काही पेन्सिल खोडरबर आहे तर काही खोडरबर हे पेन्सिल असतील, त्यामुळे सर्व खोडरबर हे पेन्सिल असू शकत नाही, हे चुकीचं आहे. काही काही टोकरांचे खोडावर आहेत, ऍक्च्युली काही टोकायंत्र खोडरबर आहेत हे वाक्य असायला हवं इथं. बघा, काही टोकायंत्र खोडरबर आहेत, ठीक आहे, काही टोकायंत्र खोडरबर आहेत तर आहेत. बघा या ठिकाणी हा जो काही भाग दर्शवतो हे या ठिकाणी काय दर्शवतो आपल्याला, तर काही टोकायंत्र या ठिकाणी खोडरबर आहेत. म्हणजेच निष्कर्ष या ठिकाणी फक्त दोनच व्हॅलिड ठरतोय, म्हणजेच पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर येणार आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूयात. तत्पूर्वी बघा <clears throat> आपली जी काही टेस्ट सिरीज आहे ती फक्त 49 टेस्ट आपण फुल सिलेबस घेतोय आणि एका टेस्टची जी काही कॉस्ट असणार आहे ती फक्त आणि फक्त 10 रुपये असणार आहे. IBPS पॅटर्ननुसार असेल, एक्सपर्ट सर्व शिक्षकांनी तयार केलेली आहे आणि ही इन्फिनिटीच्या ॲपवरती उपलब्ध आहे, तर तुम्ही नक्कीच याचा सराव करावा. पुढचा प्रश्न या ठिकाणी काय म्हटलं बघा, सर्व ए हे बी आहेत, सर्व ए हे बी आहेत. ठीक आहे, कोणताही सी हा डी नाही आणि कोणताही डी हा बी नाही, कोणताही डी हा बी नाही हे या ठिकाणी म्हटलेलं आहे. मग यावरून काय होतंय बघा निष्कर्ष, कोणताही ए हा सी नाही. बघा कोणताही ए हा सी नाही हे बरोबर आहे. ठीक आहे, असं तिथं खरं तर या ठिकाणी सी आणि डीचं रिलेशन दिलेलं नाहीये, सी आणि एचं रिलेशन दिलेलं नाहीये. आपण कंक्लुजन ड्रॉ करताना थोडंसं आपण म्हणूया की येणार नाही, पण जे काही आहे त्याच्यावरून प्रथम दर्शनी आपण हे तर आपल्याला दिसतंय की या ठिकाणी सर्व ए बी आहेत आणि सर्व जे कोणताही सी हा डी नाहीये आणि कोणताही डी हा बी नाहीये. ठीक आहे, मग <clears throat> त्यावरून आपण म्हणूया की कोणताही ए सी नाही, कोणताही डी हा ए नाही, हे वाक्य बरोबर आहे, कोणताही डी ए नाही. काही सी हे बी आहेत, नाही, हे होऊ शकत नाही. काही सी हे बी नाही आहेत, ठीक आहे, बी आहेत, काही संबंध नाहीये. आणि काही डी हे सी नाहीत, कोणताही सी हा डी नाहीये, म्हणजे हे वाक्य या ठिकाणी काय होतं, काही डी हे सी नाहीत. ऍक्च्युली कोणताही सी जर डी नाहीये तर कोणताही डी हा सी असणार नाही, म्हणजे 1 आणि 2 यामध्ये असायला हवं. निष्कर्ष 2 आणि 4 दोन्ही अनुसरण करतात, सर्व निष्कर्ष अनुसरण करतात, निष्कर्ष 1 2 3 अनुसरण करतात, 3 आणि 4 अनुसरण करतात. या ठिकाणी पर्यायच आपल्याला खरं तर उपलब्ध नाहीये. ठीक आहे, 1 आणि 2 आणि 4 म्हणतात शुभम सर. खरं तर <clears throat> 2 आणि 1, 2 आणि 4 हे या ठिकाणी कोणताही डी हा ए नाही हे मान्य आहे, ठीक आहे आपल्याला, परंतु 4ला कसं घ्यावं आपण, काही डी हे सी नाहीत आणि 3ला 1ला कसं नाही म्हणावं. ठीक आहे, चला लिस्ट पॉसिबिलिटीमध्ये आपण ए ला कट करून टाकू की बाबा लिस्ट पॉसिबिलिटी असू शकते, कारण एचं आणि सीचं रिलेशनच दिलं नाहीये, तर काही कोणताही ए हा सी नाहीये. ठीक आहे, हे आपण म्हणूयात की बाबा म्हणू नाही शकत का, तर काही ए हे सी असू शकतात असं जर आपण गृहीत धरलं तर काही डी हे सी नाहीत, हे कसं करावं, कारण कोणताही सी हा डी नाहीये, तर याचाच आपण कसं लिहू शकतो की कोणताही डी हा सी नाहीये. या ठिकाणी काही डी हे सी नाहीयेत असं काहीच्या ऐवजी सर्व पाहिजे होतं, तर ते वाक्य आपण या ठिकाणी बरोबर घेतलं असतं. ठीक आहे, तर यामध्ये आपण कन्फर्म असं कंक्लुजन ड्रॉ नाही करू शकत आहे. ठीक आहे, चला आपण म्हणूया त्याला हॅश. ठीक आहे, पुढचा प्रश्न काय म्हटलं बघा, सर्व चॉकलेट्स गोड असतात. बघा चॉकलेट गोड असतात, गोड. ठीक आहे, काही मिठाया हानिकारक नसतात, म्हणजे काही मिठाया हानिकारक असतात, मिठाई आणि हानिकारक. ठीक आहे, बघूयात आपण. काही चॉकलेट्स हानिकारक असतात, चॉकलेट आणि हानिकारकचा काही एक संबंध नाही, हे चुकीचं आहे. सर्व हानिकारक चॉकलेट्स आहेत, तोही काही संबंध नाही आहे. दोन्ही वाक्य ही या ठिकाणी काय चुकीचे, 1 आणि 2 दोन्हीही या ठिकाणी अनुसरण करत नाही. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी येणार आहे. की या ठिकाणी दिलंय बघा, काही चॉकलेट्स हानिकारक असतात, चॉकलेट्स आणि हानिकारकचा काही एक संबंध नाही, सर्व हानिकारक चॉकलेट्स आहे, पुन्हा हानिकारकचा आणि चॉकलेटचा काही एक संबंध नाही, म्हणून ही दोन्ही वाक्य या ठिकाणी चुकीचे आहेत. पुढचा प्रश्न, काही आंबे लाल आहेत. बघा काही आंबे लाल, काही लाल पिकलेले आहेत, काही लाल पिकलेले आहेत आणि पिकलेली भाजी नाही, म्हणजे या ठिकाणी भाजी येईल. मग चला बघूयात, काही भाज्या नक्कीच आंबे असतात, नाही, भाज्यांचा आणि आंब्यांचा काही संबंधच नाहीये. काही पिकलेले आंबे आहेत, नाही, तोही संबंध नाहीये या ठिकाणी आपल्याला दिसत. त्यानंतर सर्व लाल आंबे असण्याची शक्यता आहे, अजिबातच नाही. आणि काही भाज्या पिकल्या आहेत, तेही दिलेलं नाहीये त्या ठिकाणी, म्हणजेच एकही अनुसरण करत नाही, कोणत्याही निष्कर्षाचे पालन होत नाही. पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं या ठिकाणी योग्य उत्तर येणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा काय म्हटलंय, सर्व तास हे सेकंद आहेत, सर्व तास हे सेकंद आहेत, सर्व सेकंद हे मिनिटे आहेत, मिनिटे, ठीक आहे. आणि फक्त काही सेकंद दिवस आहेत, फक्त काही सेकंद हे दिवस आहेत. तर ह्या पद्धतीने ही डायग्राम येणार आहे. ठीक आहे, ती तासांना काही छेदत नाही, ती फक्त सेकंदांना छेदते. मग या ठिकाणी काय आहे, काही मिनिटे दिवस आहेत नक्कीच. हा जो एवढा भाग आहे हा आपल्याला दर्शवतोय की काही मिनिटे हे दिवस आहेत. त्यानंतर काही तास हे दिवस आहेत, अजिबातच नाही, कारण दिवसांनी फक्त सेकंदांचाच जे काही भाग आहे तो त्या ठिकाणी छेदलेला आहे. त्याच्यामुळे याचं उत्तर काय येणार आहे, तर या ठिकाणी फक्त निष्कर्ष 1 फॉलो करतं, पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघा काय म्हटलंय, सर्व खुर्च्या डेस्क आहेत, सर्व खुर्च्या डेस्क आहेत, ठीक आहे. काही डेस्क टेबल आहेत, काही डेस्क हे टेबल आहेत, सर्व टेबल खोल्या आहेत, सर्व टेबल या खोल्या आहेत. निष्कर्ष, काही खुर्च्या खोल्या आहेत नाही म्हणू शकत आपण, कारण खुर्च्यांचा आणि खोल्यांचा टेबल दूर आहे. काही डेस्क हे खोल्या आहेत, हो हे वाक्य बरोबर आहे. म्हणजेच या ठिकाणी निष्कर्ष या ठिकाणी काय होतंय, फक्त दोन्ही फॉलो करतात. या ठिकाणी फक्त निष्कर्ष या ठिकाणी 2 पाहिजे, पर्याय क्रमांक 2 हे फक्त निष्कर्ष 2 फॉलो करतो, पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर येणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे आपण प्रश्न बघितले. बघा तत्पूर्वी आपला आजचं जे काही सेशनमधले जे प्रश्न होते ते आपण या ठिकाणी कंप्लीट केलेत. जाता जाता बघा या ठिकाणी आपली दिवाळी ऑफर आहे आणि बॅचमध्ये 1199 रुपयाला आपली ही बॅच या ठिकाणी उपलब्ध असणार आहे. यामध्ये batch plus book plus test series हे तुम्हाला असणार आहे. ही ऑफर फक्त आणि फक्त या ठिकाणी <clears throat> 25 August पर्यंत उपलब्ध असणार आहे. Thanks for watching. भेटूयात पुढील सेशन मध्ये. तोवर धन्यवाद.